श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. इंग्रजी नवीन वर्षाची पहिली एकादशी 10 तारखेला आहे. तर 2025ची पहिली एकादशी 10 तारखेला आहे. वार शुक्रवार आहे. त्यातल्या त्यात बघा, पुत्रदा एकादशी नावातच त्याचा अर्थ आहे. संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आपल्याला पुत्रदा एकादशीपासून सेवा करायची आहे. कुठली करायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गर्भधारणा व्हावी म्हणून ज्यांची बघा गर्भधारणा झालेली आहे बाळकृष्णांची सेवा करावी. ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत, काही मेडिकल प्रॉब्लेम असेल, कधी असं होतं की काही ना काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, तर त्यांना महाराजांनी प्रत्येकाला आई बनण्याचं सुख दिलेलं आहे. प्रत्येक स्त्रियाला मिळावं हीच प्रार्थना. सेवा काय आहे, नियम अटी काय आहेत ते आपण बघूया. पुत्रदा एकादशीची सेवा बघा 41 दिवसाची करायची असते. 108 दिवसाची केली तर अतिशय उत्तम. 108 दिवसाची कशी करायची ते पण तुम्हाला सांगते. कोणी बघा संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर काही अडचणीमुळे होत नाही. कारण मी तुम्हाला सांगते कारण काय असतं. तर बघा, बाहेरची बाधा म्हणजे काय, तर हळदीच्या अंगावर ना फार आपण बघा आपल्याला फार जपावं लागतं. नवरदेवाला नवरीला बघा हळद लावल्यावर आपण बाहेर पाठवत नाही, तर कुठे पण बघा जाऊन देत नाही, तर हळदीच्या अंगावर बाहेरची बाधा केली जाते. त्यामुळे बघा अडचणी होतात. तर संतान प्राप्तीसाठी अडचणी येत राहतात. त्याच्यामुळे बघा त्या दुसरं कारण असं आहे की कुलदेवीचा मान सन्मान करत नाही, कुळाचार करत नाही, कुलदेवीची सेवा केली जात नाही. तर काही घरात बघा खरं तर कुळदेवी कोणती आहे तेच माहिती नाही. तर माहिती करून घेण्यासाठी बघा जवळपासच्या तुम्ही केंद्रात जा, तिथे चौकशी करा, तुम्हाला तुमची कुलदेवी सापडून जाईल. तर घरात देवधर्म नाही करत बघा, त्याच्यामुळे बघा अडचणी वाढल्या जातात. काय होतं ना बघा, आमच्या सासू सासऱ्यांनीच कधी काही केलं नाही, आम्ही काय करावं. तर बघा त्रास तुम्हाला होतो ना, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तिसरं येतं पितृदोष. प्रखर पितृदोष असल्यानंतर संतान प्राप्तीसाठी पण म्हणजेच बघा वंशवृद्धीसाठी पण अडचणी येतात. तर त्याच्यातून आपण बघा जे काही सेवा करत असतो तर बाळकृष्ण यांची सेवा करणं पण तेवढंच आपल्याला महत्त्वाचं आहे. तर 41 दिवसाची बाळकृष्णांची कुठली सेवा करावी, कशी करावी, तर आपण बघा आता सेवा काय करायची हे तुम्हाला सांगते. तर ज्यांना बघा गर्भधारणा झाली आहे तर तुम्ही बघा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, जे काही तुमचा नववा, जे काही तुमचं तुम्ही प्रेग्नेंट असाल तर बघा एकादशीला मी जे काही तुम्हाला सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. ज्यांना प्रयत्न करायचे आहेत तर त्यांनी काय करावं, त्यांना काय करायचं आहे, तर बघा आदल्या दिवशी जवळपासच्या केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे, मंदिरात जायचं आहे. तर बघा केंद्रात गेल्यानंतर बघा महाराजांच्या समोर नतमस्तक व्हायचं आहे, सेवा रुजू करायची आहे. मी जी काही संतान प्राप्तीसाठी अशी सेवा करत आहे तर ती माझ्याकडून सेवा करून घ्या. तर काही काही ठिकाणी बघा जवळपास केंद्रच नाही आहे, तर तुम्ही बघा तुम्ही दत्त मंदिरात तुम्ही जाऊन तिथे नारळ खडीसाखर ठेवू शकता किंवा बघा दत्त मंदिर जरी नसेल तरी बघा तुम्ही घरामध्ये तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. तर बघा जर बघा तुम्ही नारळ खडीसाखर जर घरात जर ठेवलं तर ते तुम्ही बघा तो नारळ तुम्ही जेव्हा कधी पण तुम्ही जेव्हा केंद्रात मठात तुम्ही जाणार आहे तर तो तुम्हाला नारळ चरणांच्या तिथे ठेवायचा आहे मंदिरात जाऊन. तर बघा पहिल्या दिवशी नवरा बायकोने बाळकृष्णांच्या मूर्तीवर जोडीने अभिषेक करायचा असतो. बाळकृष्णांची मूर्ती घरात असणं महत्त्वाचं आहे, जरी नसेल तर तुम्हाला मूर्ती आणायची आहे. तर बघा मोठं ताट घ्यायचं आहे आणि गळती म्हणजे अभिषेक पात्र घ्यायचं आहे. सेवा कधी करावी तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही सेवा करू शकता. तर पहिल्या दिवशी बघा नवरा बायकोनीच बसून ही सेवा करायची आहे. तर बघा असा नियम आहे, पण आमचा नवरा बाहेरगावी सर्व्हिसला आहे तर अशावेळी काय करावं? तर बघा तुम्ही एकटे केले तरी चालेल, म्हणजे तुम्ही एकट्याने सेवा केली तरी चालेल. तर बघा असतील तर त्यांना तुम्हाला सांगायचं आहे मी अशी अशी सेवा करत आहे, माझ्यासोबत तुम्ही पण बसायचं आहे. तर बघा पहिल्या दिवशी उपवास केला तरी चालेल. तर एकादशीचा बघा दोघांनी पण उपवास केला तरी चालेल. तर ते नाही जरी पकडणार तर तुम्ही एकट्याने केला तरी चालेल. अगदी तुम्ही पण तुम्हाला पण नाही शक्य झालं तर बघा नाही शक्य झालं तरी चालेल. बघा आपण सुरुवात करणार आहे तर सेवा तुम्हाला एकादशीप्रमाणेच उपवास करायचा आहे, तर दुसऱ्या दिवशी तो सोडायचा असतो. तर उपवास करणार आहे तर जोडीने अभिषेक करा. तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन तर म्हणायचं आहे, तर नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर अभिषेक पात्र तर तुम्हाला बघा स्वामी स्तवन झाल्यानंतर तुम्हाला संतान गोपाल मंत्र एक माळ तुम्हाला करायचे आहे. तर आपल्याला अभिषेक पात्र घ्यायचं आहे आणि खाली खाली बघा बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. तर 16 वेळा पुरुष सूक्त संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा. तर सुरुवातीला तुम्हाला बघा आपल्याला संतान गोपाल मंत्र म्हणायचं आहे, तर एक माळ करायची आहे. परत त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ एक माळ करायचे आहे. ते झाल्यानंतर बघा 16 वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. तर बघा फलश्रुती बोलताना हात जोडायचा आहे, तेव्हा आपल्याला फलश्रुती बोलताना अभिषेक करायची गरज नाही आहे. तर बघा एक वेळा रामरक्षा एक वेळा तुम्हाला 1 ते 9 ओळीपर्यंत म्हणजे तुम्हाला 1 ते 9 ओवीपर्यंत बोलायचं आहे. तर सेवा समजली असेल तुम्हाला. तर ही संपूर्ण 41 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला बघा पहिल्या दिवशी जर तुम्ही 8:30 वाजता बसलात तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुम्हाला 8:30 वाजता बसण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर एका बैठकीत सेवा करायची असते, आपल्याला एका बैठकीतच सगळी सेवा करायची आहे.
तर पहिल्या दिवशी बघा जोडीने बसायचं आहे, नंतर तुम्ही बघा तुमची तुम्ही सेवा करू शकता. तर ते बसले मध्ये आधी बसले, 2-4 दिवसानंतर बसले, मध्ये आधी बसले तरी चालू शकतं, नाहीतर तुम्ही तुमची सेवा केली तरी चालेल. तर बघा 41 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर मासिक धर्म मध्येच आला तर तुम्ही 4 दिवस थांबवायचे आहे, परत तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा बघा शुक्रवारी शक्य नसेल तर केव्हा करावी? तर तुम्ही बघा मासिक धर्म सुतक विटळ असेल तर तुम्ही येणाऱ्या 25 जानेवारीला तेव्हा तुम्ही करू शकता. पण बघा तुमचं जर सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही 10 तारखेला सुरुवात करावी. तर येणाऱ्या तुम्ही बुधवारी पण तुम्ही करू शकता किंवा बघा 25 तारखेला करू शकता. पण मध्ये सुतक जर आलं तर सुतक विटाळ आलं तर सुतक बघा 13 दिवस आपल्याला पाळायचं असतं, विटाळ पण आपल्याला 10-12 दिवस पाळायचं असतं. तर अशा वेळी बघा तुम्हाला ती सेवा आहे तर ती तुम्हाला स्किप करायची असते आणि नव्याने तुम्हाला सुरुवात करावा लागेल. तर बघा 10-12 दिवसाचा गॅप खूप होऊन जातो. तर चार दिवस बघा मासिक धर्माचे असतात तर तेव्हा ते समजू शकतात. पण गावाला जायचं आहे तुम्हाला, खूप काही जास्त बघा अर्जंट महत्त्वाचं काम आहे, अर्जंट काम आहे, तर तुम्ही बघा एक दिवस तुम्ही सेवा स्किप करा, तुम्ही सेवा करून जा किंवा तुम्ही आल्यानंतर करा. तर बघा सेवा केलेलं जे तीर्थ आहे ना तर ते नवरा बायकोनी पियायचं असतं. 41 दिवस ते तीर्थ आहे ते दोघांनीच प्यायचं असतं. तर नियम असे आहेत. तर बघा मांसाहार 41 दिवस बंद करायचा आहे. तर 41 दिवस बघा उपवास करण्याची गरज नाही आहे. आता बघा संतान प्राप्तीसाठी करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला गरज नाही, फक्त मांसाहार वर्ज्य, परान्य वर्ज्य सेवा करणार आहात. सेवा करणे म्हणजे आपण एक बघा बांधील असतो, तर आपल्याला ही एक प्रकारची बघा त्यागच करायचा असतो, पूर्ण करणे हे आपलं कर्तव्य आहे. तर बघा ही खूप प्रभावीशाली सेवा आहे, 99% महिलांना अनुभव आलेला आहे. तर खरंच जर कोणाला अडचण असेल तर त्यांना तुम्ही नक्की सांगा, तिच्या पण बघा मनोकामना पूर्ण होतील. तर रामरक्षा का म्हणायची ते तुम्हाला सांगते. गर्भधारणा झाल्यावर वारंवार गर्भपात होतो तर संरक्षण असते. तर रामरक्षा बघा पूर्ण गर्भाला संरक्षण करते, अनुभव आहे. तर सेवा केल्यावर बघा मुलं ना अतिचंचल होतात, तर बघा मान्य आहे त्रास देतात, हट्टीपणा करतात, पण मुलं इतके तर बघा ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, प्रेग्नेंट असाल तर तुम्ही बाळकृष्णांच्या समोर बसून तुम्हाला संतान गोपाल स्तोत्र खूप सुंदर सेवा आहे, तर देवासमोर बसून ऐका. ज्यांना बघा गर्भधारणा झाली आहे तर त्यांना ही सेवा करायची नाही आहे, त्यांनी ही सेवा करायची नाही आहे. पण बघा ज्यांना बाकी आहे त्यांनी आवर्जून ही सेवा करा, 41 दिवस करा. रोज साडी घातली पाहिजे का? तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. तर बघा बाळकृष्णांना हीच प्रार्थना करा की मुलगी काय मुलगा काय, या जगाच्या पाठीमागे सुख असतं ना ते आई होणं.
आई हो ना ना, जे काही बघा देवाने दिलेलं आहे ते स्वीकार करा. तर तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला देव देतीलच. तरीही बघा ही संतान प्राप्तीसाठी सेवा आहे. जर तुम्ही बघा निस्वार्थपणे सेवा केली ना, जे जे होईल ना ते महाराजांचा प्रसाद आहे, तर ते मी स्वीकारेल. तर अशा ह्यांनी तर तुम्ही सेवा केली ना तर बघा नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटवर नक्की कमेंट करा आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.